रस्ता मुरमीकरण झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. रस्ता मुरमीकरण झालाच पाहिजे.
तारदाळ ग्रामपंचायत समोर संगमनगर भागातील नागरिकांचे चिखल माखून आंदोलन. ग्रामपंचायतने आंदोलनकर्त्यांशी संवाद साधत तात्काळ मार्ग काढण्याबाबत दिलं आश्वासन. तारदाळ येथील संगमनगर परिसरात जलजीवन योजनेच्या खुदाईमुळे सर्व रस्ते जलमय झाले असून सर्वत्र चिखलाचे साम्राज्य पसरलं आहे. या निषेधार्थ रयत विद्यार्थी विचार मंचचे सुनील साटम यांच्यासह रोहित पोळ, सुनील जाधव, विनायक माळी, अरविंद भोकरे यांनी तारदाळ ग्रामपंचायत समोर घोषणाबाजी करत स्वतः चिखल माखून घेत अनोखे आंदोलन केले. त्यामुळे या आंदोलनाची चर्चा तारदाळ परिसरात जोरदार सुरू होती. यावेळी सचिन पोवार, रणजित पोवार यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून मार्ग काढण्याचं आश्वासन दिल्याने आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. तारदाळ संगमनगर येथे सिद्धिविनायक सायझिंगलगत अनेक रस्त्यांची खोदाई करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वत्र चिखलाचं साम्राज्य पसरलं आहे. तसेच रस्ता पार करण्यासाठी नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. वेळोवेळी तारदाळ ग्रामपंचायतला लेखी सूचना देऊनही त्यांनी अक्षम्य दुर्लक्ष केलं आहे. यावेळी आंदोलनकर्ते सुनील साटम व भागातील नागरिकांनी मागण्यांबाबत मंगळवारी सकाळी ग्रामपंचायत समोर आंदोलन करत घोषणाबाजी केली. यावेळी ग्रामपंचायतने संगमनगर भागात जाऊन पाहणी करत नागरिकांशी संवाद साधला. तसेच लवकरच मुर्मीकरण करण्याचं आश्वासन ग्रामपंचायतने दिल्याने साटम यांनी आंदोलन तात्पुरते स्थगित केलं. यावेळी शहापूर पोलिसांनी आंदोलनस्थळी बंदोबस्त ठेवला होता.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.